सहर्ष स्वागत आहे. रायबा आला मैदानात.
बघा जय वेतालेश्वर प्रसन्न बादशाह ग्रुप सावले यांचं देखील आजच्या मैदानामध्ये सहर्ष स्वागत आहे. बिपिन धुले बराच कालावधीनंतर मैदानात दाखल झाला. बघा बिपिनची देखील धडाकेबाज एंट्री आजच्या मैदानामध्ये पाहायला मिळते आपल्याला. अहो चला हो चला, गाडा मालक सहकार्य करा, लवकरात लवकर नाव नोंदणी करून घ्या.
पिकअप वाले तिथं पिकअप लावू नका, कारण गाडी जोड्या जायला जागा पाहिजे. गुलपीवाले आपण तिथं गाडी नका ठेवू, कारण गाड्या जायला रस्ता पाहिजे. हा साईडला ना.